अपक्ष उमेदवार नरेश मीनांनी थेट निवडणूक अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली. मतदान केंद्रावरच एका अपक्ष उमेदवाराने थेट निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावल्याचा प्रकार समोर आला आहे. ईव्हीएम मशीनवर निवडणूक चिन्ह ठळक नसल्याने संतापलेल्या उमेदवाराने आपला राग अधिकाऱ्यांवर अशा प्रकारे काढल्याची घटना घडली. राजस्थानमध्ये सात विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी मतदान सुरू आहे. देवळी उनियाला मतदारसंघातही मतदान सुरू आहे. या मतदारसंघात काँग्रेसचे बंडखोर नरेश मीना हे अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. मतदारसंघातील एका मतदान केंद्रावर त्यांना आपला संताप अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. ईव्हीएम मशीनवर आपले निवडणूक चिन्ह ठळक नसल्याने ते निवडणूक आयोगावर संतापले होते. मतदान प्रक्रिया सुरू असताना एका मतदान केंद्रावर पाहणीसाठी निवडणूक अधिकारी व उपविभागीय अधिकारी अमित चौधरी आले होते. यावेळी मीना यांनी नौसार गावातील मतदानावरून तक्रार केली. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला. प्रशासनाच्या विरोधात मीना यांनी मतदान केंद्राबाहेरच आंदोलन सुरू केले. त्यानंतर त्यांनी तिथे आलेल्या अमित चौधरी यांच्या कानशिलात लगावली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरातील नागरिकही अवाक झाले. पोलिसांनी तातडीने यामध्ये हस्तक्षेप करत मीना यांना ताब्यात घेतले. या घटनेनंतर राजस्थानातील सरकारी अधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. दरम्यान मीना हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. मात्र त्यांना पक्षाने तिकीट नाकारल्यानंतर अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर बंडखोरीच्या कारणामुळे त्यांना पक्षातून निलंबित करण्यात आले. या मतदारसंघात काँग्रेसने कस्तुरचंद मीना यांना उमेदवारी दिली आहे. नरेश मीना यांच्या उमेदवारीमुळे त्यांना फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. देवळी उनियाला मतदारसंघासह राज्यात खिंवसर, चौरासी, सनलुबर, दौसा आणि रामगड मतदारसंघात मतदान प्रक्रिया सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Rajasthan.